वारकऱ्यांसाठी नेहमी एक पाऊल पुढे असणारे श्रीमंत वारकरी न्यूज.
नमस्कार, श्रीमंत वारकरी टीव्ही न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पोलीस बॉईज आध्यात्मिक आघाडीतर्फे वृद्ध कलावंतांसाठी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले. आचारसंहिता काळात परीक्षा न घेताच समाज कल्याण विभागाने वृद्ध कलावंतांच्या शंभर फायलींना मंजुरी कशी दिली, या मागणीसाठी पोलीस बॉईज आध्यात्मिक आघाडीच्या वतीने आज जिल्हाधिकारी यांना निवेदन देत संबंधितांची चौकशी करण्याची मागणी केली. राजर्षी शाहू महाराज वृद्ध कलावंत पेन्शन योजनेचा लाभ मिळवण्यासाठी सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस या वर्षात पाचशे कलावंतांनी रीतसर अर्ज दाखल केले होते, पण समाज कल्याण विभागाच्या वतीने आचारसंहितेचे कारण पुढे करत परीक्षा घेण्यास नकार दिला. दोन हजार बावीस तेवीस आणि दोन हजार तेवीस चोवीस यामध्ये ज्या वृद्ध कलावंतांची नावे यादीत समाविष्ट होती त्यांना वगळून कमिटीने गैर कलावंतांच्या शंभर फायली मंजूर करण्यात संस्कृती कला महासंचालक मुंबई येथे पाठवण्यात आल्या. या सर्व घटनेची चौकशी करून दोषीवर योग्य कारवाई करावी अशी मागणी वृद्ध कलावंतासाठी पोलीस बॉईज आध्यात्मिक आघाडी यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदनद्वारे केली आहे. यावेळी योगेश महाराज सुरळकर सुरळकर प्रदेश अध्यक्ष पोलीस बॉईज आध्यात्मिक आघाडी, प्रशांत अन्नदाते, सुरेश्वर नाईक, विलास कुलकर्णी, माऊली महाराज काळे, ज्ञानेश्वर साठे यांच्यासह वृद्ध कलावंत उपस्थित होते.
बरोबर नको.
नाही ना, माझं नाव ज्ञानेश्वर पांडुरंग साठे. ओरिजिनल कलावंत गायक वृद्ध वयोवृद्ध कलावंत. गेल्या मी पंधरा सोळापासून नेहमी सारख्या फायली भरीत राहतो, पण माझ्या फायली डावलण्यात येतात, कारण ते म्हणते तीस आणि चाळीस हजार रुपये पाहिजे आणि तेव्हा ते कलावंत ठरले जातो. आणि आत्तापर्यंत असं झालं, जेवढे कमिटी मंडळ झाले यांनी काय केलं, जे ओरिजिनल कलावंत ते राहिले बाजूला आणि जे कलावंत नाही त्यांनी पैसे दिले की ते कलावंत ठरतो, अशा एक पद्धतीने यांनी फायली केल्या. आणि आता आचारसंहितेमध्ये यांनी शंभर लोकांच्या फायली त्यांनी सँक्शन केलेल्या आहेत परीक्षा न घेता. मग आम्ही प्रत्येक वेळेस एक कागदाला खर्च करीतच राहायचं का? आणि ती कमिटी मंडळ अशी स्थापन करते, त्याला त्याच्यातलं काही ज्ञान नाही, अशी कमिटी मंडळ स्थापन झालेली आहे आतापर्यंत. आणि ते एवढीच आमची एवढीच मागणी आहे, ओरिजिनल कलावंताला न्याय मिळावा.
तुमची काय मागणी आहे?
ओरिजिनल कलावंत पैसा देऊ शकत नाही आणि पैसे हे तीस चाळीस हजार रुपये प्रत्येक कलावंताला मागत आहेत. असे बरेच पैसे यांनी जमा केलेले आहे, पण त्याचा पाठपुरावा कोणी करीत नाही आणि आमच्यातले लोक हे फोडीत आहेत. याच्यात मेन कारण म्हणजे हे असं झालेलं आहे, सत्यासाठी न्याय हा राहिलेलाच नाही. आणि ते प्रत्येक वेळेस त्या कलावंताच्या बॉडीवर ज्याला त्याच्यातलं काही ज्ञान नाही असे लोक तिथं पंच पालकमंत्री स्थापित करीत असतील ही बॉडी. तर त्याच्यासाठी योग्य तो न्याय मिळावा. आमची आम्ही कलेक्टर साहेबाला निवेदन दिलेलं आहे, नाही तर उपोषण लावू आम्ही. याच्यातून न्याय जर नाही भेटला तर जिल्हा परिषदला, कलेक्टर ऑफिसला कलावंत सगळे वृद्ध व कलावंत आणून उपोषण लावण्यात येत आहे.
आज निवेदन कशासाठी देण्यासाठी आलात आपण?
या ठिकाणी आम्ही शहरी आणि ग्रामीण भागातील सर्व वृद्ध कलावंत राजर्षी शाहू महाराज दोन हजार बावीस तेवीस व तेवीस चोवीस या कालावधीमध्ये आम्ही सर्व वृद्ध कलावंतांनी आमचे अर्ज समाज समाज कल्याण विभागाकडे सुपूर्द केले होते. पंचायत समितीमार्फत आम्ही ते अर्ज समाज कल्याण विभागाकडे सुपूर्द केले होते आणि दरवर्षी आम्हाला ते त्रुटी मागत राहतात. आम्ही त्या त्रुटी काढून दिल्या होत्या. आम्हाला आम्ही वेळोवेळी त्याचा फॉलोअप घेतला. आमच्या परीक्षा कधी तिथं विचारलं, तिथं जे प्रशांत पाटील सर आहेत त्यांच्याकडे आम्ही वेळोवेळी गेलो, त्याचा फुटेज आपण तिथं तपासू शकता. आम्ही त्या ठिकाणी निवेदन दिलं की परीक्षा कधी होणार आहे, आम्हाला अंधारात ठेवलं आणि आचारसंहितेचं कारण सांगून त्यांचे त्यांनी आचारसंहितेच्या कालावधीमध्ये दुसरेच कलावंतांच्या आमच्या याद्या तिथेच राहिल्या आणि दुसऱ्याच कलावंतांच्या याद्या शंभर कलावंतांच्या याद्या तिथं पात्र करून कला संचालनालय मुंबई या ठिकाणी तिथे पाठवल्या. तर आमचा प्रश्न एवढाच आहे, या ठिकाणी आम्ही निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. माननीय श्री कलेक्टर साहेबांना आम्ही आत्ता भेटलो, त्यांना निवेदन दिलं आणि विनंती केली की आपण साहेब स्वतः याच्यामध्ये आपण याची सखोल चौकशी करून आम्हा सर्व कलावंतांना या ठिकाणी थोडंसं सहकार्य करून आम्हाला न्याय मिळवून देण्याची विनंती केली. दरवर्षी प्रमा आज आज चार वर्ष झाले साहेब या ठिकाणी वृद्ध कलावंतांना न्याय मिळत नाही आहे. प्रत्येक वर्षी ओरिजिनल कलावंत डावलून हे लोक चिरीमिरी घेऊन चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजार रुपये घेऊन बाहेरच्या बाहेर फायली मंजूर करून घेतात आणि जे ओरिजिनल कलावंत गुणी कलावंत आहे, ज्यांचं खरंच कलेवर जीवन आहे, असे लोक याच्यापासून वंचित राहतात. तर आम्हाला आम्ही निवेदन दिलेलं आहे साहेबाला, आम्हाला न्याय मिळण्यासाठी खरोखर विनंती केलेली आहे आणि साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं की एक दोन ते चार पाच दिवसामध्ये आम्ही तुम्हाला इथे बोलवून घेऊ आणि स तपास करून तुम्हाला निर्णय देऊ.
नाव सांगा.
माझं नाव प्रशांत प्रकाश अन्नदाते, छत्रपती संभाजीनगर. आता मी सध्याला पिसादेवी ग्रामीण भागामध्ये राहिला आहे. मी दोन.